नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीचे सुंदर दिवे चला आपण लावूया, सजूनी घर आपण अंगणात रांगोळी काढूया, बनवताना फराळाचे आनंद आपण घेऊया, घालून नवीन कपडे पूजन आपण करूया, उडवून फटाके मजा आपण करूया, बनवून नवीन आठवणी दिवाळी साजरी करूया. लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी आहे. शुभ मुहूर्त सायंकाळी 6:48 पासून ते 8:20 पर्यंत आहे. कारण प्रदोष काळात अमावस्या तिथी असल्याने लक्ष्मीपूजनासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. दिवाळी लक्ष्मीपूजन हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि शुभ कार्य आहे. हे धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. दिवाळी हा एक प्रमुख आणि लोकप्रिय सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण असेही म्हणतात. सर्वजण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करतात. दिवाळीला संध्याकाळी दिवे, पणत्या, मेणबत्त्यांनी घर उजळवले जाते. या दिवशी प्रभू श्रीराम 14 वर्षांचा वनवास संपून अयोध्या नगरीत परत आले होते, म्हणून हा सण साजरा केला जातो. लोक एकमेकांना मिठाई देतात आणि नवीन कपडे घालतात. दिवाळीच्या दिवशी lakshmi देवीची पूजा करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दिवाळी सण आनंद, प्रेम आणि एकजुटीचा संदेश देतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा टॉपिक आहे लक्ष्मीपूजन आटोपताच लगेच लाल कपड्यात बांधून ठेवा ही एक वस्तू, मग बघा कसा होतो चमत्कार. दिवाळी दिव्यांचा उत्सव आणि समृद्धीचं प्रतीक. या काळात आपण सगळेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतो, पण आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो अत्यंत साधा, सोपा पण तितकाच प्रभावी आहे. लक्ष्मीपूजन आटोपताच लगेच लाल कपड्यात बांधून ठेवा ही एक वस्तू आणि मग बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. आपल्या संस्कृतीत तांदळाला अत्यंत पवित्र मानलं जातं. तो समृद्धी, धन आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या तांदळाचा योग्य वापर केल्यास देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते असं मानलं जातं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला खूप काही खर्च करण्याची किंवा क्लिष्ट विधी करण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी कराल तेव्हाच तुम्हाला lakshmi देवी समोर एका वाटीत मुठ्ठीभर तांदूळ ठेवायचे आहे, पण ते पूजेसाठी तांदूळ अख्खे असावे, तांदूळ तुटलेले नसावेत व त्यानंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त 6:48 पासून ते 8:20 पर्यंत आहे. तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर लगेच हा आपल्याला उपाय करायचा आहे. हे तांदूळ lakshmi मातेच्या आशीर्वादाने परिपूर्ण झालेले असतात. आता एक स्वच्छ नवीन लाल रंगाचा कापड घ्या. लाल रंग हा शुभ मानला जातो आणि तो ऊर्जा, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. हे कापड रेशमी किंवा सुती असू शकतं. हे तांदूळ त्या लाल कपड्यात ठेवा आणि त्याची एक छोटी पोटली किंवा गाठोडे तयार करा. गाठ बांधताना तुमच्या मनात धनप्राप्ती आणि समृद्धीची इच्छा व्यक्त करा. ही तांदळाची पोटली तुम्ही तुमच्या प्रवेशद्वाराच्या वर, तिजोरीत, पैशांच्या कपाटात किंवा जिथे तुम्ही पैसे आणि मौल्यवान वस्तू ठेवता तिथे ठेवा. काही लोक ते आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, गल्ल्यामध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवतात.
हा उपाय केल्याने देवी lakshmi तुमच्या घरात आणि व्यवसायात कायम वास करते अशी श्रद्धा आहे. हे तांदूळ वर्षभर तिथेच राहू द्या. पुढच्या दिवाळीत तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. जुने तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडू शकता. हा उपाय केवळ एक प्रतिकात्मक कृती नसून तुमच्या मनात सकारात्मकता आणि समृद्धीबद्दलची आस्था वाढवतो. विश्वासाने केलेला कोणताही उपाय निश्चितच फळ देतो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.